मुंबईत सत्याचा जयघोष, हजारोंच्या संख्येने पक्षाचे कार्यकर्ते सहभागी. मतदार याद्यांमधील घोळाविरोधात महाविकास आघाडी मनसेच्या वतीने शनिवारी फॅशन स्ट्रीट ते मुंबई महापालिका मुख्यालयापर्यंत सत्याचा मोर्चा काढण्यात आला. मोर्चासाठी हजारो संख्येने पक्षाचे कार्यकर्ते लोकल ट्रेनने फॅशन स्ट्रीट परिसरात जमा झाले. विविध पक्षांच्या नेत्यांसह कार्यकर्त्यांनी लोकल प्रवास करत मोर्चाचं ठिकाण गाठलं. कार्यकर्त्यांच्या घोषणांनी सीएसएमटी चर्चगेट स्थानक परिसर घोषणांनी दणाणून गेला. मोर्चेकऱ्यांच्या गर्दीने फॅशन स्ट्रीट, मेट्रो सिनेमा परिसरात प्रचंड गर्दी निर्माण झाली. मतदार चोरी थांबवा, बोगस मतदारांचं बोगस रूप उघडं करण्यासाठी सत्याचा मोर्चा, लोकशाही वाचवा, संविधान वाचवा, ही सत्तेची लढाई नाही, सत्याची लढाई आहे, असे विविध आशयांचे बॅनर हाती घेतलेले कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते. अडीच वाजेच्या सुमारास मोर्चा मेट्रो सिनेमापासून महापालिका मुख्यालयाच्या दिशेने सुरू झाला. ठिणगी बघताय, वणवा पेटेल - उद्धव ठाकरे. बोगस मतदान, मतचोरी, मतदार यादीतील घोळ या विरोधात सत्ताधारी सोडून सगळे विरोधक एकत्र आलेत. मतचोरी विरोधातील लढा सुरू असून आता लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदारांनी जागं झालं पाहिजे. ज्या ठिकाणी मतचोर दिसेल त्या ठिकाणी त्याला लोकशाही पद्धतीनं फटका. भाजपसह महायुतीने ठिणगी बघितली पण वणवा कधीही पेटेल, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महायुतीला इशारा दिला. महाविकास आघाडीसह मनसेने आयोजित केलेल्या सत्याचा मोर्चा यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपसह महायुतीवर जोरदार निशाणा साधला. दरम्यान मुंबई महापालिका मुख्यालयासमोर आयोजित सभेत ठाकरे बंधू एकत्र आले. यावेळी ठाकरे बंधूंनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. सत्तेत राहण्यासाठी सत्तेचा वापर होतोय, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला. मतचोरी विरोधात राज्यातील जनता एकत्र आली, तसेच मतांचा अधिकार आणि लोकशाहीतील अधिकार वाचविण्यासाठी एकत्र यावे, असे आवाहन शरद पवार यांनी राज्यातील जनतेला यावेळी केलं. सत्याचा मोर्चा महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित मोर्चात ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीनंतर जे प्रकार समोर आले ते बघता लोकशाहीला धक्का बसलाय. मतचोरी विरोधात लढा देण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो, ती एकजूट जबरदस्त आहे, असे पवार म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.